निकालापूर्वीच पंढरपुरात प्रणिती शिंदेंचे खासदार म्हणून बॅनर झळकले. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच पंढरपुरात प्रणिती शिंदे खासदार झाल्याचे बोर्ड लागले आहेत. पंढरपुरात संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने बोर्ड लावले आहेत. सोलापूर लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. भाजपाकडून हिंदुत्वाच्या दिशेने ही निवडणूक घेऊन जाण्याचा प्रयत्न झाला होता, तर काँग्रेसकडून मुद्द्याचं बोला या थीमवर प्रचार करण्यात आला होता. राम सातपुते यांच्यासाठी हिंदुत्ववादी नेते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ प्रचारासाठी सोलापुरात आले होते. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सोलापुरात सभा घेतली होती. प्रणिती शिंदे यांच्यासाठी राहुल गांधी यांनी सभा घेतली होती. गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात भाजपने काहीच केलं नाही, मुद्द्याचं बोला असे रॅप साँग काँग्रेसने प्रसारित केले होते आणि संपूर्ण प्रचाराची दिशा मुद्द्याचे बोला याच दिशेने गेल्याने भाजप बॅकफूटला गेल्याचे दिसून आलं होतं. त्यातच जरांगे पाटील फॅक्टरमुळे मराठा समाजाची मते भाजपापासून दूर गेल्याचे बोलले जात आहे. तसेच मुस्लिम समाजाने देखील काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर मतदान केल्याचे बोलले जात आहे. याचमुळे पंढरपुरात निकालाच्या आधीच प्रणिती शिंदे या खासदार झाल्याबद्दल अभिनंदनाचे बॅनर झळकले आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.